नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती दोन हजार चोवीस अंतर्गत छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याची कनिष्ठ अभियंता या पदाकरिता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहूयात कनिष्ठ अभियंता जेई या पदाची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कोणत्या तारखेला होणार आहे ते. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा विदाऊट स्किप करता. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद अंतर्गत कनिष्ठ अभियंता या पदाकरिता जवळपास रिक्त पदे एक्केचाळीस एवढे होते. तर कॅटेगरीनुसार पहा, या ठिकाणी सामाजिक आरक्षण, रिक्त पदे आणि समांतर आरक्षणानुसार पदे जेवढे भरले गेलेले आहेत किंवा भरणार आहेत त्यांची संख्या या ठिकाणी देण्यात आलेली आहे. अनुसूचित जातीसाठी जवळपास रिक्त पदे होते पाच, यामध्ये समांतर आरक्षणानुसार सर्वसाधारणचे दोन, तसंच महिला आरक्षणाचे दोन आणि माजी सैनिकची एक वॅकन्सी या ठिकाणी भरली जाणार आहे. अनुसूचित जमातीसाठी चार वॅकन्सीज, विमुक्त जातीसाठी दोन वॅकन्सीज, भटक्या जमाती एन टी बीसाठी एक वॅकन्सी आणि सर्वसाधारण एक, इतर मागासवर्गीयसाठी नऊ वॅकन्सीज अवेलेबल होत्या. आणि आर्थिक दुर्बल घटक अर्थात ई डब्ल्यू एस उमेदवार असेल तर एकूण चार वॅकन्सीज या ठिकाणी भरले जाणार आहेत. यामध्ये सर्वसाधारण दोन आहेत, महिला आरक्षण एक आणि माजी सैनिकची एक वॅकन्सी या ठिकाणी भरली जाणार आहे. खुल्या वर्गासाठी विद्यार्थी मित्रांनो जवळपास सोळा वॅकन्सी या ठिकाणी भरले जाणार आहेत. अशी मिळून जवळपास एक्केचाळीस पदांची ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली होती आणि त्यांची एक्झाम देखील पार पडलेली आहे. आणि आता तुम्हाला डी व्ही रिझल्ट डी व्हीचा या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पहा, या ठिकाणी कनिष्ठ अभियंता पदासाठी उमेदवारांची ही तात्पुरती यादी आहे. तात्पुरती यादी या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रसिद्ध झालेली आहे. आता आफ्टर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन एक नवीन यादी प्रसिद्ध होईल, त्यामध्ये तुमचं सिलेक्शन झालेलं आहे का नाही ते तुम्हाला निश्चितच कळणार आहे. ही तात्पुरती प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट अर्थात जी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची लिस्ट आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. हे विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा हजर राहायचं आहे किंवा या विद्यार्थ्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं जाणार आहे. आणि नंतर आफ्टर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमची नवीन वेग वेगळी जी फायनल डी व्ही लिस्ट आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध होईल आणि त्यानुसार तुमचं सिलेक्शन केलं जाणार आहे. पहा, या ठिकाणी निवडीचा प्रवर्ग खुला, सर्वसाधारण, समांतर आरक्षणाशिवाय एकूण सहा पदे. यामध्ये विद्यार्थ्यांचे नाव तुम्ही पाहू शकता, बैठक क्रमांक, गुणवत्ता यादी क्रमांक आणि त्यांना मिळालेले मार्क्स किती आहे ते आणि त्यांचं प्रवर्ग कोणत्या कॅटेगरीमधून कॅन्डिडेट बिलॉंग करतो ते या ठिकाणी मेन्शन करण्यात आलेलं आहे. ओके, सो ज्या उमेदवारांचं या ठिकाणी नाव आहे असे उमेदवार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला हजर राहायचं आहे. निवडीचा प्रवर्ग या ठिकाणी पहा, महिला आरक्षणाचे पाच पदे आहेत. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की प्रवर्गानुसार जे कॅटेगरीनुसार जे वॅकन्सीज आहेत ते त्यानुसार या ठिकाणी तुम्हाला बोलवलेलं आहे. ठीक आहे. सो जे उमेदवार या ठिकाणी त्यांना मिळालेले नाहीत, अर्थात माजी सैनिकचे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता निवडीचा प्रवर्ग खुला सर्वसाधारण माजी सैनिकची दोन पदे. सो या ठिकाणी एकच कॅन्डिडेट अवेलेबल आहे, सेकंड कॅन्डिडेट या ठिकाणी त्यांना उपलब्ध झालेले नाही. सो या ठिकाणी उमेदवार उपलब्ध नाही असा शेरा तुम्ही पाहू शकता. आता पुढे चालून या वॅकन्सीज ज्या उमेदवारांच्या माजी सैनिक असो किंवा प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त या ज्या उमेदवार त्यांना मिळालेले नाहीत त्या मे बी कन्वर्ट होऊ शकतात. ओके, सो सर्वसाधारणच्या ज्या वेटिंगवरती कॅन्डिडेट आहेत त्यांना या ठिकाणी बोलवणं किंवा त्यांना या ठिकाणी चान्स दिलं जाऊ शकतो. ठीक आहे. सो नंतर पहा आपल्याला डेट पाहायची आहे. ओके, याच विद्यार्थी मित्रांनो याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करतो, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड करून घ्या आणि तुम्हाला तुमचं या ठिकाणी नाव आहे का चेक करायचं आहे आणि त्यानुसार डी व्हीसाठी हजर राहायचं आहे. ओके, डी व्हीची डेट आपल्याला पाहायची आहे, सर्वात शेवटी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ओके, सो सी here, उपरोक्त उमेदवारांची पदासाठी आवश्यक कागदपत्र पडताळणीच्या अधीन राहून तात्पुरती यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात येत असून कागदपत कागदपत्रे पडताळणीनंतर अंतिम यादी व प्रतीक्षा यादी जिल्हा परिषदेच्या W W dot Aurangabad Z P dot G O V dot in या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येईल. ओके, आफ्टर ही काही डी व्ही लिस्ट या ठिकाणी देण्यात आलेली आहे, त्याच्यानंतर तुमची अंतिम यादी तसंच वेटिंग लिस्टसुद्धा या ठिकाणी प्रसिद्ध केली जाणार आहे. ओके, सो कन्फर्म झालेलं आहे. हे दिनांक तुम्हाला कधी या ठिकाणी पहा, वीस सहा दोन हजार चोवीस, वीस जूनला तुमचं या ठिकाणी डी व्ही केलं जाणार आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. ओके, आणि सकाळी ठीक दहा वाजता तुम्हाला हजर राहायचं आहे. या ठिकाणी ठिक ठिकाण जर पाहिलं तर वेरूळ वेरूळ सभागृह जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी तुम्हाला डी व्हीसाठी बोलवण्यात आलेलं आहे वीस जून दोन हजार चोवीस रोजी. So best of luck. So विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि माहिती जर आवडली असेल तर चॅनलला आपल्या लाईक जरूर करायचं आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.